आज तर लग्नाच्या ऑर्डरला जाताना पोलीसवाल्यांनी आपली गाडीच थांबवली. तर नमस्कार मित्रांनो, आज जायचं होतं आपल्याला लग्नाच्या ऑर्डरला. आजच्या लग्नासाठी आपल्याला सगळ्यात पहिले जायचं होतं सुरुवातीला केमापूरमध्ये आणि तिथून न्यायचं होतं वराड देवसिडीला. मग सगळ्यात पहिले आलो आपल्या जिंतूरमध्ये. जिंतूरमध्ये आल्याच्यानंतर बाहेर एका पेट्रोल पंपावर आलो आणि तिथं डिझेल टाकून घेतलं. डिझेल टाकून घेतल्यानंतर आलो आम्ही केमापूरमध्ये. तिथं गाडी लावून घेतली आणि गाडी लावून घेतल्याच्यानंतर मग तिथं थोडा वेळ सेटअप चालू केला. तिथंच थोडा वेळ वाजवला आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघलो पुढच्या लोकेशनवरती. पुढच्या लोकेशनवरती जाताना रस्त्यातच आपल्याला पोलीसवाल्यांनी थांबवलं. तिथं थोडा वेळ थांबलो आणि तिथून मग आलो देवशिडीत. देवशिडीत गावाच्या बाहेरच थांबलो आणि मग तिथून गेलो वराडासोबत गावात. गावात आल्यानंतर आलो आम्ही मंडपाजवळ आणि मंडपाजवळ आल्याच्यानंतर तिथं थोडा वेळ फिरलो आणि त्याच्यानंतर जो आपला शो आहे तो चालू झाला. आणि त्याच्यानंतर थोड्याच वेळात मग आपला शो सक्सेसफुली एंड पण झाला. मग त्याच्यानंतर गाडी कलून घेतली आणि मग निघलो आम्ही घरी. रस्त्यात येताना एका गाडीचा ॲक्सिडेंट झालेला होता, तिथं थोडा वेळ थांबलो आणि त्याच्यानंतर निघलो आम्ही परत घरी. घरी येताना आम्ही थांबलो रसवंतीवर, तिथं थोडा वेळ रस घेतला आणि त्याच्यानंतर मग आलो आम्ही घरी.